मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुका पोलीस पाटील संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा दहिवडी येथे वीस जानेवारी रोजी विद्यमान अध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून तालुका अध्यक्षपदी बनगरवाडीचे पोलीस पाटील शहाजी बनगर यांची तर कार्याध्यक्षपदी आंधळीचे पोलीस पाटील विशाल गुरव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष महेश शिंदे, जिल्हा सल्लागार सुभाष काळेल आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी म्हणून उपाध्यक्षपदी सोनिका बरसोडे आणि सविता शिंदे, तर सचिवपदी अवधूत जगदाळे, खजिनदारपदी अश्विनी तरटे, मोनाली बनसोडे, संपर्क प्रमुख सनील देशमुख, संघटक बापू सस्ते, कायदेशीर सल्लागार महेंद्र ठेंगील, अंजुम नदाफ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच कोर कमिटी सदस्य हर्षदा जाधव, गोरख घाडगे, वैशाली काटकर, महादेव साठे, रमेश गेन, संतोष खडतरे यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. यावेळी मावळते अध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड म्हणाले की, मला गेली सहा वर्ष अध्यक्षपदाचा कार्यकाळ मिळाला आहे. या काळामध्ये अनेक पोलीस पाटील यांच्या समस्या आपल्या सर्वांच्या मदतीने सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. अनेक वेळा लोकप्रतिनिधींचा रोष पत्करावा लागला आहे. सर्व पोलीस पाटील यांनी अध्यक्षपदाची संधी दिल्याबद्दल आभार मानले. जिल्हा कार्याध्यक्ष महेश शिंदे आणि त्याचबरोबर अनेक पोलीस पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, डीवायएसपी अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास आहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.